आज अ, आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त आपण हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाच्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या पाठीमागचा हाच एक हेतू आहे की दादांना साफसफाई, स्वच्छता आणि वृक्षारोपण हा सर्वात आवडता विषय आहे आणि तोच विषय आम्ही हाती घेऊन वाकी, नाईकवाडी आणि चौधरवाडी हा सहा किलोमीटरचा रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवडीचा हा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये एक हजार वृक्ष लावून ते वृक्ष जगवणं आणि त्या क वृक्षांना पूर्णपणे अ, पाणी घालून कंपाऊंड करून आपण ते वृक्ष लागवड करणार आहोत आणि त्यांना जगवणार आहोत. आणि अजितदादांना दीर्घायुष्य लाभो, अजितदादा मुख्यमंत्री होत, याच अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दादांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी दीपाली सचिन नाईक शेलार, राहणार वाकी, चौधरवाडी, नाईकवाडी या रस्त्यावरती आपण वृक्ष संगोपनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की झाडांचं संगोपन व्हावं आणि या माळरानावरती चांगल्या पद्धतीने झाडं जोपासली जावीत, हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. या कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेत असताना आम्हा उभयदायपंतांच्या मनात एकच प्रश्न होता की सामाजिक बांधिलकीतून आपल्याला काय कार्यक्रम करता येईल, म्हणून आम्ही हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. आम्ही दोघेही व्यावसायिक कार्यक्षेत्रात कार्यरत आहोत, परंतु आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून वाकी, मगरवाडी आणि चौधरवाडी या रस्त्याच्या दुतर्फा झाडांचं वृक्षारोपण संगोपन करायचं हा आम्ही विचार केला आणि तो आज पूर्णत्वास नेला. परंतु हा पूर्णत्वास नेत असताना पूर्ण ज्यावेळी ही झाडं मोठी होतील त्यावेळी जो होणारा आनंद आहे तो आमच्यासाठी खूप द्विगुणित असणार आहे.
यामध्ये कोणती कोणती झाडं?
या उपक्रमामध्ये आपण करंज, तामण, शिसम, जंगली झाडं जी आहेत, म्हणजे अगदी देशी झाडं, त्या झाडांचा आपण समावेश केला होता. तसंच या झाडांचं ज्यावेळी संगोपन करत असताना एक चांगल्या दर्जाची खतं, ट्री गार्ड आणि पाण्याची आठवडी आठवड्यातून दोनदा आपण या पाण्याची व्यवस्था केलेली या झाडांसाठी.
साधारण किती झाडं लावली?
रस्त्याच्या दोन्ही तर्फा आपण एक हजार झाडांचं नियोजन केलं. माननीय अजितदादा पवारांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसही खूप साऱ्या शुभेच्छा. दादांना आम्हाला मुख्यमंत्री पाहायचंय, त्यासाठी देखील खूप साऱ्या शुभेच्छा आणि दादा लवकरच मुख्यमंत्री व्हावेत ही सोमेश्वर चरणी प्रार्थना.